नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे या नरेश गवली चॅनलवरती. तर मित्रांनो, एक मी नवीन ब्लॉग व्हिडिओ घेऊन येत आहे. म्हणजेच मोदी सरकारने मोठा आणि आनंदाचा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे गेमविषयी. जंगली रमी, रमी टाईम, अजून असेच आहेत गेम, लुडो, रमी सर्कल, असे भरपूर गेम आहेत, तीन पत्ती, असे ते बंद करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, अजून एक दोन गेम आहेत, म्हणजे ती एव्हिटर, असेच गेम आहेत. ते एव्हिटरमध्ये मित्रांनो माणूस फार हरतात. मित्रांनो, एव्हिटर असं गेम आहे ना का लोक भरपूर हरतात. दिवसाला 1 करोडपेक्षा पण जास्त त्यावर पैसे जातात. भरपूर लोक खेळतात, करोडापेक्षा जास्त. एक माणूसच दिवसाला 5-6 हजार हरतो, तर किती कमावत असेल तो एव्हिटरवाला. त्यावर मित्रांनो कारवाई झाली पाहिजे जास्तीत जास्त. आणि मित्रांनो, एक असाच माणूस आहे ना, 39,77,000 रुपये त्या एव्हिटरमध्ये एकला हरलेला आहे. म्हणजे जसे किती माणूस आहेत ते किती हरले असतील. आणि मित्रांनो, ते ॲड देतात ना एव्हिटर वाले, त्यांच्यावर पण झाले पाहिजे. आणि ते जंगली रमी, रमी टाईमवाले ॲड देतात ना, त्यांच्यावर पण कारवाई भरपूर झाली पाहिजे. तर ती ॲड पाहून ना माणसांना असं वाटतं का भरपूर जिंकवत असेल. तर मित्रांनो, ते 1000, 2000 पण ॲड करतात आणि मित्रांनो हरतात. तेवढी त्यांची कमाई पण नसते, तेवढं तर ते पैसे हरून जातात. तर मोदी सरकारने निर्णय घेतलेला आहे ना, तो मित्रांनो चांगला घेतलेला आहे. तर मित्रांनो, लोकच नाही तर मी पण हरलेला आहे ते एव्हिटर, जंगली रमी, रमी टाईममध्ये. आणि माझे मित्र पण भरपूर हरतात. मित्रांनो, अशा पण गेम आहेत, PUBG, free fire आणि साध्या गेम. त्याच्यामुळे मित्रांनो मुलं शाळेत नाही जात आणि शिकत नाही. तर मित्रांनो, त्या पण गेम बंद झाल्या पाहिजेत, म्हणजे मुलं जास्त शिकतील आणि त्यांचा भविष्य पुरा करतील. तर मित्रांनो, या पण गेम बंद झाल्या पाहिजेत. मित्रांनो, तर माझा मित्र पण PUBG, free fire मुले वेडा झाला आहे, तर तो पण मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतो. मित्रांनो, तर हा व्हिडिओ चालण्यासाठी ना कमेंट, लाईक आणि जास्तीत जास्त तर शेअर करा तुमच्या मित्रांना पण. हा का मित्रांनो? तर चला, अशाच व्हिडिओमध्ये लवकरात लवकर आपले भेटू.